आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जन्मला वेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जन्मला मेळ. पायी पायी चालताना शीण तो गेला, पायी पायी चालताना शीण तो गेला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संतांच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संतांच्या गेले मी संग. भावभक्तीचा मला स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घातले आनंद वाटला, तुळशीला पाणी घातले आनंद वाटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.
चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंग. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंग. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.